नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त अशा भागामध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेला एक नवीनच वेगळं असं वळण मिळणार आहे. जसं की आपण आताच्या भागामध्ये पाहतोय की प्रिया सायलीच्या विरोधामध्ये एक एक करत एक नवीन नवीन कारस्थान करतीये, पण मात्र प्रियाचा हा एकही डाव सक्सेसफुल होत नसतो आणि प्रिया सायलीवरती काय मात करत नसते. सायली देखील प्रियाला अगदी जशास तसं उत्तर देत असते आणि तिला कायम तोंडावरती पाडत असते. रविराज, प्रतिमा, पूर्णाजी यांच्या सर्वांच्याच नजरेमध्ये सायली एक सुपरमॅन बनलेली असते. सायलीने आता प्रियाचं भांडं हे सर्वांसमोर फोडलेलं असतं. म्हणजेच की प्रियाने सायलीला जिन्यावरनं ढकलवून दिलेलं असतं. ते सगळं काही सायलीने रविराज, प्रतिमा व घरच्या सगळ्यांना सांगून दिलेलं असतं. त्याच्यामुळे अर्जुन, पूर्णाजी, रविराज हे सगळेच प्रियावरती भयंकर चिडलेले असतात. आता प्रियाला घराबाहेर हकलवून देण्याची वेळ आलेली असते. तर मग मित्रांनो, आत्ताच आपण भागामध्ये बघितलं की प्रतिमाने सायलीला खुणावून सांगितलं की ती माझी मुलगी नाहीये, म्हणजेच की ते माझं बाळ मला जाणवतच नाही. पण मात्र प्रतिमाचं हे बोलणं सायलीने काही मनावरती घेतलेलं नसतं, कारण सायलीला असं वाटत असतं की प्रतिमा इतके दिवस ही आश्रमामध्ये वाढलेली आहे, त्याच्यामुळे आता प्रियाला नेमकं कसं वागायचं कसं नाही वागायचं हे समजत नाही. आणि त्या पद्धतीनुसार सायलीने आता प्रतिमाला ते देखील समजावून सांगितलेलं असतं. पण मात्र तरीसुद्धा प्रतिमा काय आता सायलीचं काहीच ऐकायला तयार नसते. प्रतिमाने हे ठरवूनच टाकलेलं असतं की प्रिया माझी मुलगी नाहीये. म्हणजेच की आता प्रतिमाने खुणावून सायलीला सांगितलेलं असतं की आपण दोघींनीही मिळून मोदक बनवले, पण मात्र त्या मोदकाचा आकारसुद्धा एकदम सारखाच होता आणि त्या मोदकाची मांडणीसुद्धा आपली एकदम सारखीच होती. म्हणजेच की आता सायली देखील आता प्रतिमाला सांगू लागते, हो बघा ना, तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर आहे आणि आपल्या दोघींनासुद्धा आल्याचा चहा आवडतो, आपल्या दोघींनासुद्धा झोपण्यापूर्वी देवाचं दर्शन करावं लागतं, म्हणजेच की आपल्या दोघींमधले सगळे गुण एकदम जवळजवळ सारखेच आहेत, पण मात्र प्रियामध्ये एकही तुमचा गुण नाहीये. सायली आता प्रतिमाला सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रियामध्ये तुमचा देखील एकही गुण आलेला नाहीये आणि रविराज काकांचा सुद्धा एकही गुण नाहीये. तर मग आता त्याच्यानंतर प्रतिमाचं हे सगळं बोलणं पाहता सायली आता अर्जुनकडे येते आणि अर्जुनला देखील सांगते की मला प्रतिमा आत्या म्हणाल्या की प्रिया ही माझी मुलगी नाहीये. तर हे ऐकल्यानंतर अर्जुनला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. अर्जुनच्या डोक्यामध्ये सुद्धा ट्यूब पडते की प्रतिमा आत्या जे काही बोलतायत ते अगदी खरं आहे. अर्जुन सुद्धा आता विचार करू लागतो की प्रतिमा आत्याचा रेअर ब्लड ग्रुप आणि सायलीचा रेअर ब्लड ग्रुप एकदम सेम आहे, म्हणजेच की त्यांच्या दोघींचं सुद्धा रक्त एकच असल्यासारखं वाटतं आणि त्यांच्या दोघींच्या कित्येक सवयी एकसारख्या आहेत. अर्जुनच्या डोक्यामध्ये सुद्धा आता ही ट्यूब पेटते आणि अर्जुन सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष करण्याचा निर्णय घेतो. अर्जुन आता सायलीला म्हणतो की प्रिया नेमकं कशा प्रकारे तन्वी बनून इथे आली ते सगळं आपल्याला पाहायला हवं. म्हणजेच की रविराज काकाला प्रिया कुठे भेटली आणि ती तन्वीचे हे रविराज काकाला कसं समजलं, त्या सगळ्या प्रकरणाच्या अर्जुन आता मुळाशी जायचं ठरवतो.
तसंच अर्जुन आता रविराजकडे येतो आणि रविराजला विचारत असतो, तुम्हाला प्रिया ही तन्वी आहे असं कशावरून कळलं? तर याच्यावरती रविराज देखील सांगतो की प्रियाने मला अशा काही गोष्टी दाखवल्या त्याच्यावरनं मला समजलं की तन्वी आहे. म्हणजेच की ते लहानपणीच्या प्रियाच्या वस्तू, ते गाठोडं, इतकेच नव्हे तर तिच्या गळ्यामधलं लॉकेट आणि फक्त एवढंच नाही तर तिच्या उजव्या पायावरती ही तुळशीपत्राची खूण आहे. तर मग अर्जुनला काय रविराजचंही काहीच बोलणं समजत नाही. अर्जुन आता इकडे सुमनकडे येतो आणि सुमनला विचारत असतो की प्रिया ही आपली तन्वी आहे हे तुम्हाला कसं काय समजलं? याच्यावरती सुमन लगेच पहिल्यापासून ते एंडपर्यंत जे जे काही घडलं ते सर्व अर्जुनला सांगते. म्हणजेच की आता सुमन अर्जुनला सांगत असते, तन्वीच्या गळ्यामध्ये एक लॉकेट आहे आणि तुझ्या वाढदिवसाच्या वेळी तुम्ही लहान असताना तूच ते लॉकेट तन्वीला दिलं होतंस, तेव्हापासून ते लॉकेट तन्वीकडेच आहे. लॉकेटवरनं काय अर्जुनला काही समजत नाही की आता नेमकं ही उघड कसं होणार की ही प्रिया आहे म्हणून. तर त्याच्यामुळे बरेच प्रश्न असे सुमनला अर्जुन विचारतो आणि मग असंच बोलता बोलता सुमनकडनं अर्जुनला समजतं की तन्वीच्या उजव्या पायावरती ही तुळशीपत्राची खूण आहे. तर अर्जुन आता प्रियाच्या त्या उजव्या पायावरची तुळशीपत्राची खूण पाहायचं ठरवतो आणि त्यासाठी अर्जुन प्लॅन देखील करत असतो. आणि अर्जुन त्याच विचारांमध्ये असताना तो इकडे त्याच्या रूममध्ये येतो. तेव्हा सायली शांतपणे झोपलेली असते. अर्जुन रूममध्ये आल्यानंतर तेवढ्यात अर्जुनचं लक्ष सायलीच्या पायाकडे जातं आणि सायलीच्या पायावरती सेम तशीच तुळशीपत्राची खूण असते. तर मग आता हे पाहिल्यानंतर तर अर्जुनला मोठ्या सत्याचा उलगडा होतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. मग त्याच्यानंतर अर्जुन आता लगेच सायलीला उठवतो आणि सायलीला विचारतो की तुमच्या पायावरती ती खूण कसली आहे? याच्यावरती सायली सांगते की ती माझी जन्मखूण आहे आणि मी जन्मल्यापासून ती तुळशीपत्राची खूण माझ्या उजव्या पायावरती आहे. तर सायलीचं आता हे बोलणं ऐकल्यानंतर अर्जुनच्या तर आता पायाखालची जमीनच सरकते आणि अर्जुनला सर्व काही लक्षात आलेलं असतं. अर्जुनच्या समोर आता मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. म्हणजेच की आता अर्जुनला समजलेलं असतं की सायली हीच तन्वी आहे आणि प्रिया खोटी तन्वी बनून आपल्या घरामध्ये आली आहे, कारण प्रियाला रविराजची सगळी प्रॉपर्टी हडप करायची आहे. अर्जुन आता सायलीला यातलं तसंच सांगतो की तुम्ही रविराज आणि प्रतिमा आत्यांची मुलगी आहात, कारण तन्वीच्या उजव्या पायावरती ही तुळशीपत्राची खूण होती आणि तुमच्यासुद्धा तशीच पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. तर अर्जुन आता इकडे प्रियाकडे येतो. प्रियाला त्यातली काहीच आयडिया नसते की आता अर्जुन माझ्या पायावरची तुळशीपत्राची खूण पाहणार आहे, त्याच्यामुळे प्रिया तयारीतच नसते. अर्जुन आता प्रियाला म्हणतो की तुझा पाय दाखव आणि प्रिया काय पाय दाखवायलाच तयार नसते. पण मात्र आता अर्जुन बळजबरीने तिचा पाय पाहतो तर प्रियाच्या पायावरची ती तुळशीपत्राची खूण गायब असते, कारण ती कधी प्रियाच्या पायावरती नसतेच, त्याच्यामुळे ती अर्जुनला दिसतच नाही. अर्जुन आता तसंच सणकण प्रियाच्या कानाखाली मारतो आणि आता प्रियाचं सगळं पितळ अर्जुन सर्वांसमोर उघडं पाडतो. अर्जुन रविराज, पूर्णाजी सर्वांना प्रियाचं ते सत्य सांगतो. अर्जुन सांगत असतो की सायली हीच खरी तन्वी आहे. हे ऐकल्यानंतर तर पूर्णाजी, रविराज, प्रतिमा यांच्या सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. त्यांचा आनंद आता गगनात मावेनासा झालेला असतो. अर्जुनला मेन म्हणजे या गोष्टीचा आनंद झालेला असतो की माझं लग्न हे तन्वीशीच झालं. म्हणजेच की पूर्णाजीने प्रतिमा आत्यांना जो शब्द दिला होता की तुझं लग्न हे तन्वीशीच झालं पाहिजे, तर पूर्णाजीचा तो शब्द मोडला गेला नाही आणि या विचारांमध्ये अर्जुन सायली दोघेही खूप खुश असतात.
सायलीला सुद्धा खऱ्या अर्थाने खूप आनंद झालेला असतो की मी प्रतिमा आत्याची मुलगी आहे आणि मला माझे आईबाबा मिळाले. मी इथे माझ्या आईबाबांपाशीच वावरत होते, पण मात्र मला माझे आईबाबा कधीच नाही मिळाले आणि आता सायलीला तिचे आईबाबा मिळाले म्हटल्यानंतर सायली आता खूपच खुश झालेली असते आणि सायली आता अर्जुनचे आभार मानत असते की thank you so much sir, तुम्ही माझे आईबाबासुद्धा सापडून दिले आणि मीच खरी तन्वी हे सिद्ध केलं. आता प्रियाचं सर्वांसमोर पितळ उघडं पडलेलं असताना रविराज आता प्रियाला धक्के मारत तिला फरफटत फरफटत घराच्या बाहेर काढणार असतो आणि प्रियासमोर नागराजचं सुद्धा पितळ उघडं पडतं. एक एक करत नागराज, महिपत, प्रिया, साक्षी हे चौघेही जेलमध्ये जाण्याच्या मागावरती येतात, कारण की आता अर्जुनने त्यांना तसं वेठीस धरलेलं असतं. पण मात्र सायली आणि अर्जुन या गोष्टीमुळे खूपच खुश झालेले असतात. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी साई मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.